एकत्र या, एकत्र.
अ, सर, सगळा देश राममय झाला आहे. प्रशांत कॉर्नरच्या वतीने अ, कशा पद्धतीने श्रीरामाचं आयोजन अ, म्हणजे प्रतिष्ठापना जी होणार आहे त्याबद्दल कसं नियोजन असणार आहे?
श्रीरामाचं स्थापना होणार आहे, श्री प्रभू रामचंद्रांचं स्थापना होणार आहे. त्यानिमित्ताने हा एक उत्सव आहे, देशाचा उत्सव आहे. त्याच्याकरता आम्ही पण, आमची कंपनी प्रशांत कॉर्नर कंपनी पण लोकांमध्ये सहभागी झालेली आहे. त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्या काजू कतली, लाडू, पेढे याच्यावरती चाळीस टक्के डिस्काउंट दिले लोकांना. नो प्रॉफिट नो लॉस ह्या पद्धतीने आम्ही व्यवसाय करणार आहोत. लोकांना खूप मोठी सूट दिलेली आहे, चाळीस टक्के डिस्काउंट आहे. पेढा, बर्फी, लाडू व काजू कतली याच्यावर बाराशे रुपये किलोची काजू कतली फक्त सातशे पन्नास रुपयेच्या भावात येत आहे सगळ्या लोकांना.
अ, काय?
हो, श्रीराम प्रभू हा आमच्या देशाचा आहे, भारत देशाचा श्री प्रभू आहे, सगळ्यांचा आहे. त्यामुळे आम्ही त्याचे सेवक आहोत. आम्ही कटआउट बसवणार.
अ, मग नागरिकांना काय आवाहन कराल, या दिवशी आपण कशा प्रकारे साजरी करावी हे अ, प्राणप्रतिष्ठा?
नाही, देशाचं काम आहे प्राणप्रतिष्ठा. आपण सगळ्यांनी मिळून त्याचा उत्सव साजरा करूया आणि एक सण सा सण म्हणून साजरा करूया. चांगल्या प्रकारे साजरा करायला पाहिजे सगळ्या नागरिकांनी.